शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर 19 जिल्ह्यात दुष्काळी वाटप सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे? तर बरेच जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहे. तर या 19 जिल्ह्यांमध्ये त्याची यादीसुद्धा आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहे व वाटप सुरू झालेलं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही जिल्हे आहे, तर यामध्ये पहिला जो सर्वात पहिला आधीचा जो जिल्हा आहे पुणे. पुणेमधील जे काही इथं तालुके आहे, तर तुम्ही इथं तालुके बघू शकता. तर इथं त्यानंतर तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते सुद्धा इथून काढून घेऊ शकता. त्यानंतर इथं सातारा, सातारामध्ये जेवढे काही तालुके आहेत ते तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे तिसरा जो काही जिल्हा आहे सांगली, सांगलीमध्ये दोनच तुम्हाला इथं तालुके ॲड करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे इथं सोलापूर, सोलापूरमधले जे काही तालुके आहेत ते तुम्हाला इथं तालुके दाखवण्यात आलेले आहे. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर इथं कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये सुद्धा दोनच आहे. त्यानंतर नाशिकमध्ये जे काही इथं तीन जिल्हे, नांदगाव, चांदवड, नाशिक. तर इथं त्याचप्रमाणे यामध्ये धुळे, धुळेमध्ये जे काही गावाचे नाव धुळे, साक्री, त्याच्यानंतर शिरपूर. त्याचप्रमाणे इथं जे काही आठवा जिल्हा आहे जळगाव, जळगावमध्ये जे काही इथं तालुक्याचे नाव आहे, तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल. त्याचप्रमाणे नववा जो जिल्हा आहे अहमदनगर, तर अहमदनगरमधले जे काही तालुके आहेत तर त्या तालुक्याचे जे काही दुष्काळी जाहीर झालेले आहे तर तेच तालुके तुम्हाला त्याचप्रमाणे तेच जिल्हे तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर 10 नंबरचं जे आहे छत्रपती संभाजीनगर, तर इथं जे काही आहे तर त्यामधले जे काही तालुके आहेत. त्यानंतर 11मध्ये जे जालना आहे, त्यानंतर इथं जालना, जालनामधले जे काही तालुके आहेत ते तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहे. त्यानंतर 12वा म्हणजे परभणी, परभणीमधले जे काही तालुके आहेत तर बरेच जिल्हे व बरेच तालुक्यामधून वगळण्यात आलेले आहे. तर 13वा जो काही जिल्हा आहे त्यामध्ये हिंगोली, हिंगोलीमधले कळमनुरी, औंढा नागनाथ, त्यानंतर नांदगाव, त्यामध्ये नांदगावमध्ये जे काही इथं तुम्हाला तालुके दाखवण्यात आलेले आहे, सॉरी नांदेडमधले जे काही तालुके आहेत ते तुम्हाला इथं तालुके दाखवण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये जे काही लातूर आहे, त्यानंतर बीड, त्यानंतर धाराशिव, त्यानंतर इथं जे काही जिल्हे आहेत, त्यानंतर वर्धा. तर असे एकूण जे काही जिल्हे आहेत तर 19 जिल्हे, तर या जिल्ह्यांमध्ये दुष्काळी वाटप सुरू झालेलं आहे व तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच जे काही रक्कम आहे ते जमा होणार आहे. जर तुम्हाला खरीप आणि रब्बी पीक विमा मिळाला नसेल तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. त्याचप्रमाणे नुकसान भरपाईची यादीसुद्धा आलेली आहे गावानुसार, तर लवकरात लवकर चेक करून घ्या. सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब.